राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण जाणार आहेत जुऱ्याला. दुपारचा टाईम आहे, म्हणजे शेळ्या घेऊन जाणार आहेत आपण. आणि ही माझ्या हातात आहे ना, ही माशांची मळे आहे, मासं गुतायचा सापळा, याला आमच्या गावात भागात मळे म्हणतात मित्रांनो. तर ही घेऊन जाणार आहे जुऱ्याला. बरं आपण मांडून पाहणार आहे ती मासं गुततात का नाही. आणि याच्यामध्ये ना मळे आणि मुरे मासं गुततात. हे पहा, हिची रचना अशी आहे मित्रांनो. हे पहा, पूर्ण ही बांबूंपासून बनलेली आहे. पहा, याला असं गडबिडं इतकी चिकट मळ म्हणजे ही अशी बनवायची आहे ना, इतकं अवघड आहे ना मित्रांनो. एकदम इंदीची एकदम चिकट आहे. पहा, अशा दोरीने बिरीने एकदम बांबू लहान लहान चिरून त्याचे बनवले. आणि इथं हिचा बा इथं असा दरवाजा राहतोय, म्हणजे होल राहतोय. आतमध्ये मासं जर गेलं तर ते बाहेर नाही निघता येत मित्रांनो. हे बा, बरोबर इंगणी राहते बारीक काड्यांची. आणि अशा हा मासा गुतायचा सापळा मळे म्हणतात आमच्या गावरान भागात. आणि ही जर कधी पाणी असं चाला ना, तिकडून जर मासा उतरत असला अशी मांडली ना, तर मासा याच्यामध्ये जातं ते आणि आतमध्ये गेलो निघता येत नाही मित्रांनो येली. आणि समजा कधी काळी पाणी असं चाला ना, तर तिकडून तुंबून उलटी मांडली ना, तर खालचं मासं वर चढतं ती. पण मग आता तुंबायला आपल्याला काही मार्ग नाही, अजून भरपूर पाणी आहे ना, मग त्याच्यामुळं आता आपण आहे ना ह्या पीठ चालवलं आहे. पहा, ह्या गव्हाचा पीठ आहे, ह्या थोडासा आपण मळून घेऊ पाणी टाकून. मग माशाली खाद्य म्हणून आपण याच्यामध्ये त्या टाकणार आहेत. ही एक नवीन आयडिया मित्रांनो, आपण ती करून पाहणार आहेत आज. बरं, पण मासं गुततात का नाही, म्हणजे असे आपण शेळ्यांका चालू आहे, आपण काही माशेल नाही चालू मित्रांनो, पण कामात काम आपण करणार आहे. ती एक काहीतरी आयडिया करून पाहिजे मित्रांनो, सक्सेस होते अगर ना होत पाहू आपण. मग ह्या गव्हाचा पीठ आहे ना, आपण जसा भाकरीला मळतोय ना तसा एकदम असा चांगला मळून घेऊ. आणि तिकडं माळे मोठे आहे ना मैदान असा, मग शेळ्या नाद होती तिकडं आणि एकदम जुराजवळ आहे, मग तिथंच आपण जाणार आहेत मित्रांनो. चला आता मस्तपैकी या गव्हाचा पीठ आपण मळून घेऊ चांगला. याच्यामध्ये आपण ह्या मळेमध्ये टाकणार आहेत. मग त्या कायासाठी मासं जर गेलं तर गेलं आतमध्ये. आपला ह्या गव्हाचा पीठ आपण मळून झाला आहे मस्तपैकी. आता ही मळई घेऊ आणि जाऊ जुऱ्याला, शेळ्या घेऊन जाऊ तिकडे चारायला. तर चला, आपल्याला आज किती मासं भेटतात का नाही भेटती ते पण सांगता येत नाही, एक नवीनच आयडिया. चला मित्रांनो, आता शेळ्या सोडू आपण. शेळी सोडली आणि ही मळई घेतली काकात पा, जाऊ इकडे घेऊन आता आपण शेळी आणि मग तिकडेच आपण मासं पकडणार आहे. चला मित्रांनो, आता जाऊ तिकडे शेळी घेऊन. दोस्तांनो, आता आपल्याला अजून बराच लांब जायचे, फार तिकडे पुढं झुऱ्याला जायचे आपल्याला. चला आता आपल्या शेळ्या चालत पुढे. ह्या पा, रामदास पाठीमागं आहे तो पा. तर चला आता आपण पोचलोय ह्या झुऱ्याला. इकडं समोर खाली झुरे हा पा, आणि तिकडं धरण दिसतंय. आणि हा जो झुरे आहे ना इकडे साईडला, आणि इथे या पक्का मोठा माळ आहे मित्रांनो. मग शेळ्या आता इकडं मस्त नादवतील. रामदास आहे शेळ्यांका तोवर मी आता इकडं झुऱ्याला मळे घेऊन मांडायला जाणार आहे माशेली. रामा हा रशी नाही शेळ्यांका. तर रामदास राहील मित्रांनो इकडे शेळ्यांका. आता मी जातो या झुऱ्याला खाली. आता आपण या झुऱ्याला पोहोचलोय ना, अजून बराच खाली जायला लागणार आहे आपली चालत चालत. आणि पाठीमागे एक छोटासा धबधबा दिसतोय पहा. आणि मग तिकडेच खाली आपण एखाद्या डोहामध्ये ही मळे मांडणार आहे ती. बरं, ही आपली नवीनच आयडिया. चला, सक्सेस होते का नाही होत, तोपर्यंत शेळ्या आपल्या इकडं चरतात. एखाद्या वेळेस शेळ्या माझ्या पाठीमागच या बसल्यात, पण आपण आता चालू आहे खाली निघत निघत इकडं. तर दोस्तांनो, आता आपण ह्या झुऱ्यात जवळजवळ पूर्ण पोहोचलो आहे. इकडं पूर्ण भात क्षेत्र आहे. आता ह्या बांधावरून आपल्याला तिथे एक डोह आहे बारीकसा, तिथं जायचे आहे. तिथं पाहू आपण मासा आहेत का नाही. मासा असलं तरच आपण मळे मांडणार आहे तिथं. तर चला, आता ह्या बांधावरून आपण जाऊ. दोस्तांनो, आता आपण आहे ना ह्या सांडीपाशी आलो पहा. ह्या भाताचा वावर आहे आणि ह्या तुंबला आहे पूर्ण. ह्या सांडीपाशी आपण आलो इथं. तर इथं मासा आहेत का नाही आपण पाहणार आहेत मित्रांनो. हे पहा, तर इथं काहीचा आपल्याला माशांचा कळप दिसलाय. एक छोटासा माशांचा कळप आपण पाहिला इथं मित्रांनो. ते आपल्याला पहिल्यानंतर आहे ना ते पूर्ण दगडांमध्ये गेलं मित्रांनो तिकडं. हे बा, हे बा, हे बा, हे बा मित्रांनो, हा माशांचा कळप फिरतोय पहा. आपल्याला दिसतोय का नाही मला माहीत नाही मित्रांनो पाण्यामधून. तो बा पूर्ण कळप मी आपल्याला जरा थोडा झूम करून दाखवतो मोबाईल. तर एक पूर्ण कळप माशांचा तिकडे फिरतोय मित्रांनो. मग आता आपण आहे ना शक्यतो ह्या एका डोहामध्ये इकडं मळे टाकणार आहेत खाली. इकडे एक डोह आहे खाली, ह्या पाणी वाहत जाऊन इकडे एक डोह आहे पहा मित्रांनो. तो दाखवतो मी आपली खाली इकडं खालच्या साईडला, या बांधाच्या खालच्या साईडला पहा. आणि आपली शेळी पण इथं आले पहा आता ह्या बांधव. आणि इथं हा डोह आहे मित्रांनो. ह्या डोहात भरपूरच मासे येते आतमध्ये. तर ते आपण आता इथं खाली उतरून जाणार आहे ते. आणि खाली उतरून जाऊन मग आपण आता इथं मळे मांडणार आहे ते मित्रांनो. हो, आपल्या मळेमध्ये किती मासं जातात त्या. रामा चल, आला ते काटा भरतील. रामदास पण तिकडून आला मित्रांनो, थोडासा लांब आहे तो, तिकडे काटे आहेत ना जास्त. चला आता भरपूरच खोल धुळे हा. खोल म्हणजे एवढा नाही मित्रांनो खोल, पण काहीसा मला वाटतंय गुडघ्याच्या पेक्षा म्हणजे कदाचित कमरा एवढा पाणी असू शकतोय. त्या पहा इथं आपण ही मळे आपली मांडणार आहे ते. आता काहीतरी खाद्य लावून आणि मग मळे मांडू आपण. पाहू आज ही आयडिया आपली कितपत सक्सेस होते मित्रांनो. दोस्तांनो, आजचा पण वातावरण एकदमच मस्त आहे पहा. आबाळ निखारलाय, काहीसं काळा काळा ढग आबाळामध्ये आहेत, म्हणजे वळवाचा पाऊस यायची शक्यता सुद्धा वाटत आहे मित्रांनो. हे पहा, एकदम काळा काळा ढग आबाळामध्ये जमून आलं. आणि अशातच आपण आलोय मळे मांडाय या जुऱ्याला.
हे पहा, आता या बांधावरून मी उतरतो खाली या डोहामध्ये इकडं. हा काय लय खोल नाही मित्रांनो, उतरच आहे, पण मग तरी इकडं बरंच खोल असेल. तर चला आता आपण इकडं ती मळे मांडू, ही मळे राम. चला, रामदासला माहिती मळे दिले, आता ही मांडू आपण मस्तपैकी. तर दोस्तांनो, आपण ह्या पीठ मळून आणलं ह्या पहा पिशीमध्ये. तर ह्या पीठ आहे ना आपण आता मस्तपैकी असा मळ्याच्या तोंडाला चोळून देऊ असा. हे पहा, तर मळ्याच्या तोंडाला आपण चोळून देणार ह्या पीठ, म्हणजे जेणेकरून मासं येऊन आणि ह्या पीठ खायला येतील आणि मळेमध्ये जातील. त्या पूर्ण असा मळ्याच्या तोंडाला आपण चोळून देणार हे पहा. थोडंसं पाण्याला भिजून देऊ आपण. ही एक नवीन आयडिया आपली. तर ही आयडिया आता आपण करून पाहणार आहे ती. तर पाहू आपल्याला आता ह्या आयडिया सक्सेस होते का नाही आपली. तर चला, एवढा पीठ आपण मळ्याच्या तोंडाला चोळलाय आता. आता ही मळे ना आपण इकडे मांडू अशी खाली इथं. त्या बा दोस्तांनो, या मळेला आपण पीठ चोळलाय आणि आता आपण इकडे ही पाण्यामध्ये ठेवून देऊ. इकडं आम्ही पाण्यामध्ये ठेवून देऊ बा. आला एकदम अशी पाण्यामध्ये बुडून ठेवू. तर पाहू आता याच्यात मासं किती जातात त्या. आणि याच्यावर अशी आपण बारीक बारीक अशी साईडला दगडा लावून ठेवू याला. दगडाने अशी आपण मळे फिट करून घेऊ इकडं अशी. हे बघ, इथं आपण मळे मांडले आपली आधी. आणि मग याच्यावर दगडा बिगडा टाकून घेऊ व्यवस्थित अशी मस्तपैकी. बरं, आता हे आयडिया कितपत आपली सक्सेस होते ना, आपण पाहणार आहेत मित्रांनो. आणि इथं आपण पुन्हा पीठ टाकून देणार आहे ते. तर चला, ही मळे आपण मांडे जाणार आहेत बाजूला, कारण आपण इकडे जर थांबलो तर मासं इकडे थांबणार येणार नाही. मग आपण थोडासा आता वर जाऊ आणि तिकडं रामदास सुद्धा आता त्या बांधाना गेलाय वर चढून तो बा तिकडं, आपण पण तिकडं जाणार आहेत आता मित्रांनो. तर चला, आता या मळेमध्ये आपल्या मासं जातात का नाही ही आयडिया आता आपण करून पाहिले मित्रांनो. तर चला, आता इकडं आपण थांबणार नाही, आपण लगेच इथून निघून जाणार आहेत आता. मळे दिले मांडून मस्तपैकी आणि बसलोय निवांत बांधू आता आपण. ती पहा समोर आपली मळे आहे तिथं. मस्त असा धबधबा पडतोय पहा मित्रांनो. आणि मासं पण भरपूर आहे ती. आपण इकडे जी मळे मांडले ना, आपल्या मळे सुद्धा भरपूर मासं जातात ती. पण आपल्या मळेमध्ये जातात का नाही ह्याच काही समजत नाही मित्रांनो. आणि स्पष्ट पाण्यामध्ये आपली मळे दिसते तिकडे पहा. थोडासा पाणी गढूळ झालं आहे आता. आपण अजून एक 10-15 मिनटं थांबणार आहेत आणि मग मळे काढून घेणार आहेत. पाहू जातात का नाही, नाही तर मग उपयोग नाही होणार मित्रांनो, आपला प्लॅन सगळा चुकला जाईल.
हे पहा मित्रांनो, आपले आपण आता अर्ध्या तासानंतर ही मळे काढली, त्याच्यात काहीच मासं गेलं नाही. आता आपण थोडी खोल पाण्यात टाकणार तिकडं. सध्याचा आपला प्लॅन फसलाय. आता आपण इकडे टाकू मित्रांनो, थोडीशी इकडे जवळ टाकू आपण. हे पहा, आता ह्या दगडांमध्ये आपण इकडं मळे दडपून ठेवणार आहे आपण. दुसरं मळे मारणार आहेत आपण आता. आपण इकडं पूर्ण आता दगड लावून घेणार आहेत आपण. तर चला दोस्तांनो, आता दुसऱ्यांदा मळे मांडले, ते आता रामदास गेलाय काढायला. पहिल्यांदा आपल्या मळेमध्ये काहीच गेला नव्हता. आपला फक्त आज हा प्लॅन सक्सेस होतोय का नाही हे आपल्याला पाहायचा होता. पाहू आता रामदास काढतोय मळे. आला आलात काढ. तर आता ती बा रामदासना मळे काढले. गेले का नाही काही? काहीच नाही ना? मागून पण ना बुडाकून मागून. तर दोस्तांनो, मला वाटतंय काहीच नाही. नाही ना काहीच? तर रामदास पाहतोय, काहीच नाही आहे. तर रामदास म्हणतो काहीच नाही मित्रांनो. तर चला आता हे फक्त आयडिया करून पाहिली होती आपण. शक्यतो मलाही माहीत होता असं मासं जाणारच नाही मळेमध्ये, पण मग म्हणलं जर आयडिया सक्सेस झाली तर पुन्हा आपण करू अशी आयडिया. ही आण मळे, चाल वर. दुसऱ्यांदा पण काहीच नाही मासं गेलं मित्रांनो, पहिल्यांदा पण काहीच नाही गेलं. आणि आता आपण काढून घेतोय, कारण बराच टाईम झाला आता आपल्या शेळ्या घेऊन आपल्याला घरी जायचे. अजून ऊन ऊन आहे मित्रांनो, पण मग चला आता असाच टाईम होत झाला, आता 5 वाजलेत ना. आण वर, चाल जो आहे आण वर रामा. चला आता आपण मळे घेऊ वर. रामदासला करायचे आंघोळ. आंघोळ करायचे का रामा? तर रामदासला पोहायची इच्छा आहे या डोहामध्ये. जाय होतं होय. तर आता रामदास त्या डोहामध्ये पोहायला गेलाय पहा. जा आला दगडा आहे बरं का, वजक जाय. किती खोल आहे पै. तर तो डोह किती खोल आहे रामदास पाहतोय मित्रांनो. तिच्या कमरा एवढं तर पाणी लागलायस. कमरा एवढा नाही मित्रांनो, पार आता कमराच्या वर गेला त्या पहा. तर तेवढा खोल आहे. मार बुडी, चाल मार बुडी, मी आहे बोले, घाबरू नको. तर चला आता रामदास बुडी मारणार आहे त्याच्यात. मित्रांनो, आता आपण याला पीठ लावलं होतं ना या मळेला, ह्या थोडासा काढून घेऊ आपण पुन्हा, म्हणजे एकदम स्वच्छ करून घेऊ आपण मळे. चला आता आपण पीठ काढून घेऊ याच्यातला. आणि रामदास चालाय मस्त पोह्याचा काम त्या पहा. कमरा एवढा पाणी, जास्त काही खोल नाही आहे मित्रांनो. मस्तपैकी रामदास पोहतोय. आपल्या शेळ्या इकडं बांधाला मस्तपैकी नादवल्या त्या पहा, कारण त्या कुणच नाही पळते मित्रांनो. आपण जिडे ना तिडंच त्या थांबत्यात. आणि इकडं भाता बिता मस्त आहेत या. आता अजून ह्या भाता काही निसावलं नाही मित्रांनो.
तर ही मळे आपण चांगली मस्तपैकी धुवून घेऊ. ही मळे आहे ना अशी मांडायला लागते मित्रांनो कधी कधी, पण आता पाणी जास्त आहे ना आणि इकडं वर मासे नाही, त्याच्यामुळे मग आपण मांडलीच नाही आता इकडं वर. फक्त आयडिया करून पाहत होतो आपण. चला. चला दोस्तांनो, आता पक्का घाम झाला होता, कारण ऊन तेवढा होता भरपूर ना. मस्त स्वच्छ पाणी झालं आहे पहा, एकदम मस्त असा स्वच्छ पाणी झाला आहे. आपण मस्तपैकी आता तोंड हात पाय धुवून घेऊ आणि मस्त फ्रेश होऊ. मस्त थंडगार पाणी आहे मित्रांनो, चांगला फ्रेश होऊन घेऊ आता. चला, आता मस्त फ्रेश झालो मित्रांनो. आता बराच टाइम झालाय, आता आपल्याला जायचे घरी हळूहळू. तर चला, आजचा बेत फसला, आज आपल्याला काही मासं भेटलं नाही. प्रत्येक दिवस आपलं नाही राहते, शिकार तर शिकार, नाही तर भिकार. लक आहे मित्रांनो हा, भेटत ती कधी नाही भेटती. असो, चला, आपल्याला टाईम झाला आहे, आपण फक्त आयडिया करून पाहिली. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.